नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका पवित्र वृक्षाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याला देवांचे फूल म्हटलं जातं. होय, मी बोलते प्राजक्ताच्या झाडाबद्दल. जर तुमच्या घरात प्राजक्ताचं झाड असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या झाडामध्ये लपलेला आहे अनंत शुभतेचा, पवित्रतेचा आणि सकारात्मक ऊर्जेचा खजिना. प्राजक्ताचं झाड आणि त्याचं आध्यात्मिक महत्त्व. प्राजक्ताचं झाड, ज्याला पारिजात, शिरीष किंवा नाईट जॅस्मिन असंही म्हणतात, याचा उल्लेख अनेक पुराणांत, रामायणात आणि महाभारतात केला गेला आहे. असं मानलं जातं की हे झाड स्वर्गातून पृथ्वीवर आलं. देवांनी याला वरदान दिलं की ज्याच्या घरात हे झाड असेल त्या घरात सुख, समाधान आणि समृद्धी नांदेल. प्राजक्ताच्या फुलांना तुळशीप्रमाणेच पवित्र मानलं जातं. विष्णू आणि शिव यांच्या पूजेत या फुलांचा वापर अनिवार्य मानला जातो. हे फूल जरी रात्री उमलत असलं तरी त्याची सुवासिकता दिवसभर घरभर दरवळत राहते. वास्तुशास्त्रातील महत्त्व. वास्तुशास्त्रानुसार प्राजक्ताचं झाड घराच्या आग्नेय दिशेला लावलं तर घरातील वाईट शक्ती दूर पळतात, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, मानसिक ताणतणाव कमी होतो, नकारात्मक विचारांना आळा बसतो. जर एखाद्या घरात सतत वाद, आजारपण किंवा आर्थिक संकट असतील तर प्राजक्ताचं झाड लावल्यानं वातावरण प्रसन्न होतं आणि अडचणी कमी होतात असं म्हटलं जातं. आयुर्वेदातील उपयोग. प्राजक्ताच्या झाडाचा उपयोग आयुर्वेदातही मोठ्या प्रमाणात केला जातो. त्याच्या पानांमध्ये औषधी घटक असतात. सर्दी, खोकला, तापावर या पानांचा काढा गुणकारी असतो. सांधेदुखीवर पाने गरम करून बांधल्यास आराम मिळतो. फुलांचा काढा केसांसाठी अत्यंत लाभदायक असतो. या झाडाच्या फुलांनी तयार केलेलं तेल त्वचेच्या विकारांवर देखील उपयोगी पडतं. धार्मिक दृष्टिकोन. पुराणकथांनुसार पारिजात हे झाड समुद्र मंथनातून उत्पन्न झालं होतं. हे झाड देवतांच्या वाट्याला आलं आणि इंद्राने आपल्या बागेत लावलं. श्रीकृष्णाने हे झाड पृथ्वीवर आणलं आणि सत्यभामेच्या बागेत लावलं असं म्हटलं जातं. म्हणूनच आजही या झाडाला देववृक्ष मानलं जातं. याच्या फुलांनी शिवलिंगावर अभिषेक केल्यास विशेष पुण्य मिळतं. घरातील वातावरणावर प्रभाव. जर घरात दररोज प्राजक्ताची फुलं पडत असतील तर त्या फुलांना दररोज वेचून देवासमोर ठेवावं. म्हणतात, या क्रियेमुळे मन प्रसन्न राहतं, मनोकामना पूर्ण होतात. तुमच्या घराच्या अंगणात हे झाड असेल तर पहाटे उठल्यावर त्या फुलांचा सुवास तुमचं मन आनंदाने भरून टाकतो. आर्थिक समृद्धी आणि नशीब. वास्तुशास्त्रात असंही सांगितलं जातं की प्राजक्ताचं झाड घराच्या शेजारी असलं की घरात लक्ष्मीचं वास्तव्य होतं, उत्पन्नाचे मार्ग खुले होतात, अडकलेले व्यवहार मार्गी लागतात, मुलांमध्ये अभ्यासाची गोडी वाढते. काही ज्योतिष मान्यतांनुसार हे झाड राहत्या जागेचं नशीब वाढवायला मदत करतं. प्राजक्ताचं झाड आणि प्रदूषण नियंत्रण. फक्त धार्मिक नव्हे तर पर्यावरणासाठीही प्राजक्ताचं झाड फार उपयुक्त आहे. हे झाड हवा स्वच्छ करतं, वातावरणातील प्रदूषण कमी करतं आणि ऑक्सिजन वाढवतं. तुमचं घर जर शहरात असेल तिथे प्राजक्ताचं झाड लावल्यास परिसरातील हवा शुद्ध राहते.
काही काळजी घेण्याच्या सूचना. जर घरात प्राजक्ताचं झाड लावत असाल तर काही गोष्टी लक्षात घ्या. झाडाची नियमित छाटणी करा. त्याच्या आजूबाजूला स्वच्छता ठेवा. वाळलेली फुलं वेळेवर गोळा करा. या झाडावर केमिकल फवारणी करू नका. यामुळे झाड निरोगी राहतं आणि त्याचं पुण्यसत्व घरात टिकतं. घरात असणारं शुभतेचं प्रतीक. मित्रांनो, प्राजक्ताचं झाड म्हणजे केवळ एक झाड नाही, तर ते एक पवित्रता, सौंदर्य आणि समृद्धी याचं प्रतीक आहे. याच्या फुलांमध्ये देवतेचा वास असतो असं म्हटलं जातं. ज्यांच्या घरात प्राजक्ताचं झाड असतं त्यांच्या आयुष्यात समाधान आणि शांती कायम असते. जर तुमच्याकडे हे झाड नसेल तर आजच एक रोप लावा आणि तुमचं अंगण, घर आणि मन या सुवासिक आनंदाने भरून काढा. तुमचं आमच्या व्हिडिओवर प्रेम असंच राहू द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, शुभेच्छा आणि प्राजक्ताच्या फुलासारखं नितळ पवित्र आयुष्य जगा.